आणि आता गावखेड्यांच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया माझं गाव माझा जिल्हामधून. पिंपरी चिंचवडमधील मुख्य रस्त्यांवरील खड्डे नीट न बुजवणाऱ्या पालिकेच्या सव्वीस कनिष्ठ अभियंत्यांना नोटीस. pimpri chinchwad महापालिकेची खड्डे व्यवस्थापन प्रणाली या अंतर्गत पॉटहोल मॅनेजमेंट ॲप विकसित. नाशिकच्या फर्नांडिसवाडी भागात दोन टोळ्यांमधील वादातून हवेत गोळीबार. दोन्ही गटांकडून पंधरा ते वीस राऊंड फायर. एका गटाची बाजू मांडणाऱ्या वकिलाच्या घरावर देखील दगडफेक. nashik मुंबई महामार्गावर मुंडेगाव फाट्याजवळ भीषण अपघात. चारचाकी गाडीवर कंटेनर उलटला, यात चौघांचा मृत्यू. धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश, अनिल गोटेंची माहिती. बीडमधील majalgaon नगरपालिका मुख्याधिकाऱ्याला सहा लाखांची लाच घेताना पकडलं. chhatrapati sambhajinagar लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भायखळा तालुकाध्यक्ष sachin kurmi हत्या प्रकरणी चौकशीसाठी एसआयटी स्थापन, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची घोषणा. भिवंडीतील चाविंद्रा औचितपाडा येथे हातात तलवार घेऊन एकाचा दहशत माजवण्याचा प्रयत्न, व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांकडून व्यक्तीचा शोध सुरू आहे. ahilyanagar च्या कोतवालीत दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. चार पिस्तुलं, दोन मॅगझिन, चौतीस जिवंत काडतुसांसह तीन मोबाईल आणि एक चारचाकी जप्त. पुण्याच्या दौंड तालुक्यातील केडगावात नवरा बायकोच्या भांडणात अकरा महिन्यांच्या बाळाचा मृत्यू झालाय. बायको नवऱ्याला त्रिशूळ मारत असताना ते बाळाला लागल्यानं मृत्यू झाल्याची माहिती आहे. dharashivमध्ये आई आणि मुलाकडून पोलीस स्टेशनमध्येच आत्महत्या करण्याचा प्रयत्न, खासगी सावकाराविरोधात तक्रार पोलिसांनी न घेतल्यानं विष प्राशन केल्याची माहिती आहे. लातूरमध्ये आठ लाखांचे ड्रग्ज जप्त, गावठी पिस्तुलासह दोघांना अटक तर एक जण फरार, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. शहापूरच्या वरसवाडी गावात रस्ता नसल्यानं गावकऱ्यांचा संघर्ष, आजारी महिलेला मध्यरात्री पायवाटेनं रुग्णालयात नेण्याची वेळ. साताऱ्यातील आंबेनळी घाट पाच दिवसांसाठी बंद, वारंवार पडत असलेल्या दरडींमुळे प्रशासनाचा निर्णय. साताऱ्यातील ढेबेवाडी खोऱ्यातील डोंगर दऱ्यात मोर नाचताना पाहायला मिळाला. पिसारा फुलवून नाचतानाचा मोराचं दृश्य नृत्य कॅमेऱ्यात कैद. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या पंचवटी परिसरात रामकाल पथ तयार केला जाणार. रामायणकालीन घटनांचं शिल्प कमानी उभारल्या जातील, त्यासाठी एकशे शेहेचाळीस कोटींचा निधी खर्च केला जाईल. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. बघत रहा abp माझा.